Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव संजयजी मेश्राम यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच कुही येथे पार पडले. तत्प्रसंगी मोहदरा सिल्ली कुही शहराच्या मुख्य मार्गाने जनसंपर्क कार्यालयापर्यंत भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीमध्ये खासदार श्यामकुमार बर्वे यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला. या प्रसंगी रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार श्यामकुमार बर्वे, माजी मंत्री सुनीलबाबू केदार तसेच माजी मंत्री तथा अध्यक्ष नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी राजेंद्रबाबू मुळक यांनी फीत कापून या कार्यालयाचे उद्घाटन केले. संजयजी मेश्राम यांनी कार्यालयात स्थानिक स्तरावर कार्यकर्त्यांच्या समस्या ऐकून युद्धस्तरावर निवारण करण्यात येईल असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष उमरेड गंगाधरराव रेवतकर, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष उपासराव भुते, जिल्हा परिषद सदस्य अरुण हटवार, पंचायत समिती कुहीच्या सभापती वंदना मोटघरे, मंदाताई डहारे, जयश्री कळव, पंचायत समिती सदस्या, महिला काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पिंकीताई रोडगे, नागपूर जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष मिथिलेश कन्हेरे तसेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनेकांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, Mahadarpan news, Kuhi.